મુર્દાબાદાબાદા રેંગ્રે મહાનગરપાલિકા મુર્દાબાદા સાંસ્કૃતિક ભવન ચાલુ પાંસ્કૃતિક ભવન ચાલુ माझी एकच मागणी आहे नवी मु नवी मुंबई महानगरपालिके तर्फतर्फे हे जे, जे। आ है। आ, के स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवन निर्माण केलं गेलेलं आहे हे गेली दहा ते पंधरा वर्षापासून रेडी पोझिशनमध्ये आहे पण नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आज ताग त्या स्वामी विवेकानंद सांस्कृत भवनाचं सा। लोकार्पण झालेलं नाही आणि माझी मागणी आहे का ज्या कारणासाठी हे सांस्कृतिक भवन निर्माण केलं गेलेलं आहे त्या का कारणाची आजही प पालिकेने पूर्तता न करता त्याचं लोकार्पण झालेलं नाही त्याच्यामध्ये जे हॉल निर्माण केलेले आहेत लोक नागरिकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी त्या नागरिकांना त्याचा आतापर्यंत उपयोग झालेला नाही किंवा पालिकेच्या वतीने ते दिले गेले नाही म्हणून माझी मागणी आहे नवी मुंबई महानगरपालिकेला की त्यांनी हे लवकरात लवकर आ, या सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण केलं पाहिजे आणि लोकांच्या वापरामध्ये आणलं पाहिजे कारण गेल्या दोन वर्षापूर्वी चौदा चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मी याच मागणीसाठी पालिकेकडे नि इथेच आंदोलन केलं होतं अन्नश्रम उपोषण केलं होतं त्यावेळा त्या, त्या काळ वेळेचे मालमत्ता विभागाचे उपायुक्त श्री नार्वेकर साहेबांनी मला लेखी पत्र दिलं होतं हे लेखीपत्र माझ्याकडे आहे त्यांनी मला लेखी पण पत्र दिलं होतं की आम्ही एका महिन्याच्या अगोदर याचं लोकार्पण करू आणि लोकांच्या कार्यक्रमाला आम्ही उपलब्ध करू एका महिन्याची मला वेळ दिली होती पण आज पाहुणे दोन वर्ष झाले पण त्यांनी त्या पत्राचंही काही कदर केली नाही आणि त्यांनी ती पूर्तता केली नाही म्हणून मी आज परत इथं प्राणांतिक उपोषणाला बसलेलो आहे तर का दुर्लक्ष केलं जातो काय तुम्हाला दुर्लक्ष करण्याचं कारण हेच आहे की ज्या पालिकेच्या अधिकाऱ्यामध्ये निगरपट्ट घट्टपणा आलेला आहे या बिल्डिंगमध्ये आजही जर जर तुम्ही जाऊन बघितलं तर सर्व हॉलमध्ये आरोग्य विभागाचं सर्व सामान भरलेलं आहे म्हणजे हे महापालिका आरोग्य विभागाच्या विभागासाठी गोडवान म्हणून ह्या इमारतीचा उपयोग करते आणि म्हणून त्यांना त्यांनी ते हे ठेवलेलं आहे पॅक करून ठेवलं आहे आणि म्हणून त्यांनी आज पण खाली नाही केलेलं ते असे तर त्याच्यामध्ये काय राजकीय शर्यंत्राय राजकीय षडयंत्र वगैरे असं काय वाटत नाही की पालिकेची अनस्था आहे पालिकेची अनस्था आहे आणि म्हणून त्यांना वाटतं आम्ही बनवलेली बिल्डिंग आहे आम्ही वापर वापरली पाहिजे असा काय त्यांचा हेतू असेल आणि जे सामान त्यांनी ठेवलं आहे भरून ते इतरही ठेवू शकतो कारण की अनेक पालिकेचे दवाखाने रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये भरपूर जागा आहे ते त्यांचं सामान त्यांनी तिकडे ठेवावं ना आता सध्याचे जे आयुक्त आहे त्यांच्या काय काही पत्र मी आयुक्तांशी आयुक्तांना जवळजवळ तेवीस डिसेंबरला पत्र दिलेलं आहे ऐकतो साहेबांना हे तेवीस डिसेंबरला मी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आज वीस तारखेपर्यंत हे भवन खाली करावं आणि त्याच्यामध्ये ते लोकार्पण करावं त्यांना तेवीस तारखेला पत्र दिलेलं आहे पण त्यांनी आज कारण माझी मा माझ्यावर मिटिंगही केली नाही किंवा के के माझ्या त्यांनी बोलवलेलं नाही बोलवलेलं नाही म्हणजे गरज वाटत नाही त्याची मागणी पूर्ण झाली काय नाही ना मी आज मागणी पूर्ण करणार म्हणजे आज मी आमच्या जे प्राणांतिक कुपोषणाचा मी इशारा दिलेला आहे आणि प्राणांतिकुपोषणा मी बसलेलो आहे जोपर्यंत ते आज खाली होत नाही किंवा आयुक्त तिथे येत नाहीत मला माझ्याशी बोलायला तो पण मी उठणार नाही मी डायबिटीजचा पेशंट आहे आहे की नाही आणि माझ्या जर जीवितला काही झालं काही हानी झाली त्याची सर्वशी ऐकतो आणि महानगरपालिकेला जबाबदार असणार